तर आज आम्ही तिघ, अशोक भास्कर, मी योगेश बरबडे आणि आचार उबाळे हे तिघजण मिळून आज वेदांत हॉटेलवरती जेवण्यासाठी चालल्या जाणार आहोत, जे की चिखलीमध्ये आहे, तळवडे फाटा. तर समोरच्याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आम्ही तिघांनी खाण्यासाठी काय काय घेतलं. या वेदांत मटण खानावळीची स्पेशालिटी आहे ती म्हणजे बोकडाचं मटण. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं, आवडल्यास नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही तिघे मिळून गाडीमध्ये बसून वेदांत हॉटेलच्या दिशेने रवाना झालो. बाहेर थोडा थोडा पाऊस पडत होता. वेदांत हॉटेलच्या बाहेर पोचल्यानंतर आम्ही आमची गाडी पार्क, बाहेर गाडी पार्क करण्यासाठी भरपूर असा स्पेस आहे. हे हॉटेल आळंदी देहू रोडवरती म्हणजेच रोडच्या बाजूला आहे. मी आतमध्ये जाण्यास निघालो. आतमध्ये जाताना एक काका रस्त्यामध्येच तंबाखू मळत होते. काकांना पाहून मला एक गोष्ट समजली, जी गोष्ट आवडीने करा त्यामध्ये यश नक्कीच मिळणार. हॉटेलमध्ये आम्ही लवकर आल्या कारणामुळे आज थोडी गर्दी कमी होती. हॉटेलमध्ये बसण्यासाठी भरपूर अशी जागा आहे. हॉटेलमध्ये फॅमिलीसाठी फॅमिली सेक्शन स्वतंत्र आहे. हॉटेलमध्ये गेलो, तिथे सर्वप्रथम हात धुले. नंतर हॉटेलमध्ये शिरताच एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे स्वच्छता व टापटीपणा. गर्दी कमी असल्या कारणामुळे आम्हाला टेबलही लगेच भेटला. त्यामुळे आम्ही टेबलवरती जाऊन बसलो व मेनू कार्ड बघितला. आमच्या तिघांमध्ये मी आणि अशोक नॉनव्हेज खाणार होतो व आचार हा व्हेज. मटण थाळी बनण्यास थोडा वेळ होता, त्यामुळे आम्ही दोघांनी एक कलेजीची प्लेट मागवली. कलेजीच्या प्लेटकडे पहिले पिळून कलेजीचा एक घास घेतला आणि हा हा इतका झणझणीत मसाला की नाकातून वायफाय सिग्नल पकडता येईल. कलेजी तोंडात गेली की आत काय झालं माहिती आहे का? डीजे सुरू झाला. जिभेवर इतका स्वाद की वाटलं हे डिश जर परीक्षेत विचारलं असतं तर शंभरपैकी शंभर मार्क मिळाले असते. आता आली खरी धमाकेदार मासवडी थाळी. पण ही थाळी माझ्या पोटात नाही गेली, कारण माझ्यासोबत आलेला आचार भाईने ती थेट त्याच्या ताब्यात घेतली. मासवडी थाळीमध्ये चार मासवडीचे पीसेस, रस्सा, लोणचं आणि भाकर दिलेली होती. लगेच आचारानं खाण्यास सुरुवात केली. आचारने पहिला घास घेतला आणि अशी स्माईल आली की असं वाटलं मासवडी खातोय की त्याचं. शेवटी आली आमची मटण थाळी. थाळी टेबलावर आली आणि आम्ही दोघेही बघतच बसलो. थाळीमध्ये भरपूर पीसेस दिले होते, तसेच लाल भडक रस्सा दिलेला होता. मटणाचा व रस्स्याचा सुगंध डायरेक्ट माझ्या हृदयात भिडला. एक मोठी अशी बाजरीची भाकरी दिली होती, तसेच त्याबरोबर कांदा आणि लिंबूच्या फोड्या दिलेल्या होत्या. या थाळीबरोबर अनलिमिटेड रस्सा, दोन भाकरी, एक प्लेट मटण व एक प्लेट इंद्रायणी राईस किंवा जिरा राईस या दोन्हीपैकी एक कुठला तरी राईस मिळतो. मग भास्करनं एक भाकरीचा तुकडा काढून रस्सा ढवळून मस्तपैकी जेवण्यास सुरुवात केली. त्यानंतर मग मीही एक लिंबूची फोड पिळून जेवण्यास सुरुवात केली.
अरे बापरे, हा मटणाचा रस्सा बघा जरा, गरमागरम, मसालेदार आणि खुशबू तर अगदी मनमोहून टाकणारी. पहिला घोट घेताच जिभेवर मस्त तिखट आणि झणझणीत चव पसरते. हा रस्सा प्यायल्यावर असं वाटलं की अंगातच बॅटरी चार्ज झाली. रस्स्याचे दोन घोट पिल्यानंतर मी माझा मोर्चा मटणाकडे वळवला. मटण प्रॉपर असे शिजलेले होते. तोंडात टाकता जिभेवर. तर आचारला मासवडीबद्दल त्याची प्रतिक्रिया विचारली तर आचार म्हणाला की स्पायसी पण टेस्ट असा आहे की परत यावं वाटतं.
एक भाकर खाऊन झालेली होती, अजून एक अर्धी भाकर घेतली व नंतर जेवणावरती कॉन्सन्ट्रेशन केलं. मग काय, एक घास काल्याचा, एक घास मटणाचा व सोबत कलेजी. फुल वातावरण टाईट झालेलं होतं. पोट तर भरलेलं होतं, पण राईसला कसं नाराज करायचं, त्यामुळं एक प्लेट राईसही मागवला आणि राईससोबत जेवण चालू केलं. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.